लांब लगत यादी सगळे मान्यवर मला हो। एक सांगावं हो। आ हे एवढे बोलले मला का बोल मला तेच कळत नाही काय शिल्लकच का नाही पण एक सांगतो हो। बाय हार्ट बाय हार्ट एक सांगतो हो। जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचारत नाही जाऊन देऊ पाले की चितकी काय का। बास ऐका येत नाही ऐका मला एक सांगा इथं जेवढ्या आहेत महिला वडीलदारी लोक येते एक लक्षात घे आज आपण बोलतो ज्यांनी काळजी घेतली आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार तुम्हाला वाटते का तुमची काळजी घेणार नाही तुमची वडीलधारी लोकांची मुलगी आहे मित्रांची बहीण आहे आज तिला नाही मतदान करायचं कोणाला करायचं एक सांगतो तुम्ही जर केलं नाही ना एक शमचं नीट ऐका मी राजीनामा देईन मग तिला तिथन नेण निवडून पण तसं होत नाही नीट ऐका इथं येणार मी येताना बघत होतो मी सगळं आहे ना कम्पाऊंडर अगदी कुलूप लावलं तुम्ही हो म्हणा तर सोडणार बाहेर नाही तर इथे भरलेलं असा आता काय ते जीवा भावाचे त्यांच्यासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा नाही जाऊ कधी मिळणार काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही आता तिला नाही निवडून दिलं तर मग माझ्याशी घाट आहे आधी आनंद काय ठेवलंच नाही हे ते रेल्वे लाईन हे कशामुळे ऐकून घे हो थांब थांब थांबतो ऐका ते कशामुळे होतात ज्या वेळेस एक एक नियोजन केलं जातं नियोजनच्या के माध्यमातून मार्थे संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधी तर वाटप केलं जातो काय होतं मला सांगा बीड म्हणजे आज परत पडला का नाही मगाशी शेवटी पाणी आम्ही ज्याला लक्षात घ्या तसलं नाही पाणी फार निरा देवघर हे जे धरण आहेत तिथं सपाट जमीन तिथं सगळं हे सह्याद्रीचे डोंगर आहेत तिथनं दादा म्हणजे म्हणाले हो ना त्यातनं इथनं पाईपलाईन येते हा मला सांगा हे कधी होणार जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो जेव्हा स्थिर सरकार असतो तुम्ही जायचं काय करणार अंचं एकमत पण होत नाही कोण त्याच्यावरती हे काय तर त्याच्या भांडणं एक नेतृत्व त्यांनी तुम्ही स्वीकारा मी कोणाचं कौतुक करायला मोकळा नाही पण एक सांगतो अनेक पंतप्रधान जवळनं बघितले आज मला सांगा आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी गरीबी हटाव देश भाषा हा बोलणं सोपं जय जवान जय किसान माझ्यावरती विश्वास ठेवू नका पण एक सांगतो विचार करा ना तुम्ही सज्ञानात तुम्हाला मताचा अधिकार आहे मग मग का विचार करत आज मला सांगा आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस आलेलं आहे जवानांच्या बाबतीत तेव्हा आज तुम्ही विचार करा किसान म्हणजे शेतकरी आज जे योजना राबवल्या असेल तुम्ही विचार करा का आम्ही सांगितलं पाहिजे आणि एक सांगतो कृपया करा माझ्या बहिणीला निवडून द्या भगवार उत्साह आता माझ्या नट्यावर नको पण कधीतरी आणण्याच्या कधीतरी तुम्ही स्वतःच्या इथं तर करण्याला करणाला विचारा मग तुम्हाला मला का बोलायला मला माहित मी आलो चप्पू मध्ये यायला हेलिकॉप्टर भेटते म्हणलं कधी ना बसलो म्हणून आलो मी असं तुम्हाला वाटत असं मी आलो इच्छा करता नीट वागाला हो नका बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आता पेंगा पण त्यावेळेस पेंग येऊन नका ना सांगतो नाही तर मी ना येणार तुम्हाला वापून नमस्कार करतो аь

एवढंच लक्षात ठेव नेहमी काल पण कालपंखचं होतं पंकज काय वेगळे नाही मुंडे अंत अंतर मला अनेक लोकांना मिळत त्यांचं कोण नव्हतं आमचे वडील वाढल्यानंतर कोण होतं माझं गोड धायला त्यावेळेस माझं भोप कधी झाली माझ्या गळ्याची शपथ महाराजांनी शपथ तुम्हाला कोणी पण काय म्हणलं ना प्लीज शपथ सांगतो तिला देणार नाही मी काय मी माझ्या बरोबर मी राजीनामा देतो आणि तिथं तिथं निवडून आणतो मग बघतो तुमचं